येथून प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आमचा Kedarnath दौरा येथील सुरुवात केली होती. Kedarnath येथे Pahalgam चा असर असून ते देखील पडलेला आहे आणि 2 दिवसापासून यात्रेवर सावट होतं. या ठिकाणी Kedarnath जाण्यासाठी पैदलचा रस्ता, त्यानंतर गढवाल घोड्याचा रस्ता म्हणजेच खेचर, तसंच त्यानुसार गंडी याद्वारे झालं जाते. नवीनच हेलिकॉप्टरद्वारे सुरुवात आहे या ठिकाणी. त्यानंतर मोदी सरकारने या ठिकाणी नवीन उड्डाण खटोलाद्वारे देखील निर्णय घेतलेला आहे. तसंच या यात्रेवर पाकिस्तान विरुद्ध भारत याचं देखील सावट होतं. आता यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रेला सुरुवात झालेली आहे. 3 दिवस या ठिकाणचे हेलिकॉप्टर बंद होते. तसंच घोड्यांना देखील बिमारी झाल्यामुळं 3 दिवसापासून घोडे देखील बंद होते. आज मोठ्या प्रमाणात घोडेस्वारी, रिंग सर्व सुरुवात झालेलं आहे. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे ही यात्रा नेपाळी लोकांद्वारे हायजॅक केलेली आहे. नेपाळी लोक जर या ठिकाणी काम करत नसतील तर या यात्रेला काहीच महत्त्व प्राप्त होत नाही. नेपाळी लोकांमुळे या यात्रा चालवली जाते. तसंच उत्तराखंडचे लोक देखील या प्रमाणात कमी प्रमाणात या यात्रेचं नेतृत्व करत असतात.
मफलर कुठे टाकली? हे उचल की पण. आपण लावलं उचललं नाही. नेटवर्कच गेलं सगळं. आत्याला फोन करू लागले.
मी लावतो, मी लावतो.
आवाज जातो.